नेपाळमध्ये सुरू असलेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आंदोलनकर्ते सुरुवातीपासूनच पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यांची मागणी करत होते. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब यांसारख्या सर्व छोट्या मोठ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी नेपाळमध्ये हालचाली टोकाला गेले. या बंदीविरुद्ध निषेध म्हणून नेपाळच्या अनेक शहरांमध्ये आणि भागात तरुणांनी आक्रमक आंदोलन पुकारलं होतं. नेपाळमध्ये अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यात आली होती, कारण ते सरकारनं केलेल्या नियमांचं पालन करत नव्हते आणि नोंदणी न करता चालत होते. मात्र या बंदीनंतर मोठा भडाका उडाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या आंदोलनाची धग वाढली असून पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी अखेर राजीनामा दिला आहे. नेपाळमध्ये सोमवारी सोशल मीडिया साईट्सवरील सरकारनं घातलेल्या बंदीविरोधात तरुणांनी निदर्शने केल्यानंतर आता मंगळवार 9 सप्टेंबर रोजीही निदर्शने सुरू आहेत. या निदर्शनांना हिंसक वळण मिळून परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याचं चित्र आहे. सोमवारी पोलिसांच्या कारवाईत 20 जणांचा मृत्यू झालाय, तर 300हून अधिक लोक जखमी झाले. नेपाळच्या के.पी. शर्मा ओली सरकारनं फेसबुक, इंस्टाग्रामसह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील बंदी उठवली असली तरी निदर्शकांनी आक्रमक पवित्रा कायम ठेवलाय. अशातच आता पंतप्रधान ओली यांनी राजीनामा करण्यासाठी संध्याकाळी 6 वाजता सर्वपक्षीय बैठक बोलावण्याची घोषणाही केली होती, पण त्याआधीच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव नेपाळमधील काठमांडू विमानतळावरून सर्व उड्डाणं थांबवण्यात आली आहेत. निदर्शकांनी पंतप्रधान के.पी. ओली यांच्या खाजगी घराला आग लावल्याची माहिती असून निदर्शक विद्यार्थ्यांनी राष्ट्रपतीच्या घरात घुसून तोडफोड केली आहे. महत्वाचं म्हणजे नेपाळ सरकारच्या अनेक मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यापैकी नेपाळचे कृषी मंत्री रामनाथ अधिकारीही यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. पाणी पुरवठा मंत्री प्रदीप यादव हेही राजीनामा देत आहेत. नेपाळमधील शेखर कोईराला नेपाळ काँग्रेस गटाचे मंत्री राजीनामा देत आहेत. सोमवारी तत्पूर्वी नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी हिंसक निदर्शनाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.